नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर आयुष्यभर घरात दारिद्र्य राहील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषांच्या मते यावर्षी अक्षय तृतीया 10 मे रोजी आहे. या दिवशी शुभ मुहूर्त सकाळी 4:17 सुरू होईल आणि 11 मे रोजी पहाटे 2:50 पर्यंत असेल. अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. दिवाळीप्रमाणेच या सणालाही खूप महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेला समर्पित आहे. यावेळी अक्षय तृतीयेचा सण 10 मे 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. असे म्हटले जाते की जे लोक या तिथीला खऱ्या भक्तिभावाने धनदेवतेची पूजा करतात त्यांचे धन आणि सौभाग्य वाढते. जाणून घ्या या दिवसाशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 पर्यंत असेल. या काळात तुम्ही संपत्तीची देवी लक्ष्मीची प्रार्थना करू शकता आणि सुख समृद्धी आणि संपत्तीत वाढ करण्याची कामना करू शकता. या काळात केलेली सर्व कामे यशस्वी होतात असे मानले जाते, तसेच संपत्तीतही वाढ होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी करू नये? अक्षय तृतीयेच्या दिवशी प्लॅस्टिकच्या वस्तू, स्टीलची, ॲल्युमिनियमची भांडी, काळे कपडे, धारदार वस्तू, काळ्या रंगांच्या वस्तू खरेदी करू नयेत असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने घरात दारिद्र्य येते असे म्हटले जाते. याशिवाय घरामध्ये ग्रह आणि वास्तुदोष राहतात. अशावेळी या शुभ मुहूर्तावर चुकूनही या वस्तू खरेदी करू नका, अन्यथा तुम्हाला दुर्दैवाला सामोरे जावे लागू शकते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.